Kombhalne Kusti maidan नंबर एकला सुरू होणारी कुस्ती पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान धर्मेंद्र कोहली.
मागाशी सांगितलं होतं, कळलं का? पंच म्हणून शरद भाऊ पवार आणि रमेश भाऊ कुकडे. शबास. कपडे काढल्यावर बघा म्हणून सांगितलं होतं. आणि या ठिकाणी नितीनजी बगेरिया, नितीन नवीनजी सिंगोडिया साहेब यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
चालू करा कुस्ती रमेश, चालू करा.
धन्यवाद नवीनजी. बोला. शबास. महेंद्र गायकवाड, लाल चड्डी परिधान केलेला महेंद्र, गाव शिर्शीचा, सांगोला तालुक्यातला, सोलापूर जिल्ह्याचा पैलवान. दोन वेळा उपमहाराष्ट्र केसरी आहे. सोन्याच्या गदेचा मानकरी शिवराय केसरी आहे. जागतिक स्पर्धेतला रौप्य पदक विजेता आहे. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा आहे. आणि धर्मेंद्र कोहली, कोहली आखाडा पंजाबचा अमृतसरचा भारत केसरी आहे. आणि या कुस्तीवर सुभाष शेठ बेनके सरपंच खिरवे यांच्याकडून अकराशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. हर्षवर्धन भाऊ, बक्षीस तुमच्याकडे जमा करा जरा.
या कुस्तीसाठी हनुमान जन्मोत्सव सोहळा बजरंग दल सिन्नर तर्फे अकराशे रुपये आलेले आहे आमचे मित्र गणेश लोंढे यांच्याकडून. तसेच पार्थ सोम रामनाथ बेनर यांच्याकडून पाचशे रुपये आले. निखिल संतोष सदगीर यांच्याकडून पाचशे एकावन्न रुपये आलेले या कुस्तीसाठी चितपट झाली तर. आणि माझे अकराशे रुपये या गावचे भूषण डेप्युटी कलेक्टर यांचे या कुस्तीसाठी अकराशे रुपये, नवीनजी सर यांचेही एकवीसशे रुपये या कुस्तीसाठी चितपट झाली तर.
वा. आणि एक
सुभाष शेठ बेनके यांचेही सुभाष शेठ बेनके सरपंच खिरोरी यांचेही अकराशे रुपये या कुस्तीसाठी.
गेल्या वर्षी वाडेवरेकरांनी महेंद्रची कुस्ती उमेश बरोबर घेतली.
कोंबाळ्याचे माजी उपसरपंच
शबास.
संतुनाना नेवनाना सदगीर यांचेही या कुस्तीसाठी पंधराशे रुपये.
टाळ्या करा की जरा देणगीदारांसाठी हो.
देवकर अकॅडमी रामदास सदगीर सर यांचे दोनशे रुपये.
शबास. कडाला बसलेले जपून बसा. सव्वाशे सव्वाशे किलो वजन आहे. अंगावर पडलं तर चपातीच होईल. हो, कडाला बसलेली बारकाली पोरं.
संतुनाना सदगीर यांचे या कुस्तीसाठी पाचशे रुपये.
आणि पंच म्हणून sharad pawar, जरा हातवर करा की. हर्षवर्धन सदगीरचे वस्ताद आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. अनेक वेळचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अनेक वेळचा ऑल इंडिया चॅम्पियन आहे. टाळ्या करा जरा त्या पंचासाठी. आणि या बाजूला महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान रमेश कुकडे, जरा हातवर करा. भारतीय सेना दल गेल्या वर्षी मैदान हुकलं. मला दोन वेळा फोन करून सांगितलं, सर पोरग माझं बारकं आलंय पप्पा बरोबर, पण मला पैलवान करायचंय. जीवा भावाचा सहकारी हर्षवर्धनचा, टाळ्या करा जरा त्या पोरासाठी.
तुम्ही Maharashtra Kesari झाल्यानंतर हर्षवर्धन पैलवानचे फोटो बघा. एक तर ते sharad pawar आणि ते दोघं गळ्यात पडून राहतात आणि दुसरा हा रमेश कुकडे आणि दोघं जण गळ्यात पडून रडतात. हो, एवढं प्रेम असावं लागतंय. आपला पट्टा जसं हर्षवर्धन सदगीरनं नाशिक जिल्हा पहिली गदा महाराष्ट्र केसरीची मिळवून दिली, तशी आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलनाचे काकासाहेब पवार यांच्या तालमीला सुद्धा पहिली महाराष्ट्र केसरीची गदा हर्षवर्धन सदगीरनं मिळवून दिली. शाबास. आणि महेंद्र गायकवाडनं कब्जा घेतलेला आहे. कसा लढतोय काय त्या पोराच्या मांड्या, आमच्या पोराच्या मांड्या जशा कुळवाच्या दांड्या. काय तब्येत आहे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयात हरिक वाटे देवा, पापण्या तेवढ्या मिटू नका. अशी जिगरबाज वाघांची लढत. चला टाळ्या करा की जरा. तो धर्मेंद्र कोहली काय बारीक नाही. बीच में मत छोड़ो धर्मेंद्र भाई, कुश्ती लड़ते रहो कंटिन्यूअसली. अगर रेफरी बोलता है तो ही छोड़ो, अदरवाइज मत छोड़ो. कुश्ती करा. जब जमीन पर खुदा भी आसमान से देखता होगा, क्या चीज उसने बनाई वो खुद भी सोचता होगा. अशी ही पोरं आहेत हो महेंद्र गायकवाड आणि धर्मेंद्र कोहली. हा, आणि जिथं जिथं हर्षवर्धन सदगीर पैलवान कुस्त्या जोडतोय या भागात का होईना अंबादास सगळ्या काटा, नाहीतर दिल्लीचं नाव टाकायचं आणि कुणीतरी कुणाच्या नावावरती सोनू मोनू बंटी फुंटी काय सगळे आणून लढायचं. बघा की जरा, तुम्हाला बऱ्याच जणांना कळतंय, तो मोनू तोच असतो, तोच बंटी असतो, तोच पुढच्याकडे सोनू होतो. हो, महाराष्ट्राच्या कुस्तीमध्ये सध्या बऱ्यापैकी काही ठिकाणीच घडतंय, लोकांना लक्षात येत नाही, पण लोक हेरून आहेत कोण चांगलं आहे आणि कोण वाईट आहे. पण इथं कुस्ती करायची म्हणजे काटा. एकदा सदगीर पैलवानांनी एवढ्या चांगल्या कुस्त्या जोडल्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांसाठी हात वर करून सर्वांनी टाळ्या वाजवत्या, हात वर करून. आणि असंच प्रेम पैलवान हर्षवर्धन सदगीरच्या पाठीशी ठेवा. महाराष्ट्रातील एक नंबरचं मैदान आपण घेऊ शकतो हा विश्वास त्या पोरानं व्यक्त केलेला आहे. कशासाठी जगायचं आणि का जगायचं हे ठरवून घ्या. आपल्याही घरामध्ये एखादा तयार करा, कोणावरती हात उगारण्यासाठी नाही तर कमीत कमी उगारलेला धरण्याची धमक तरी त्याच्या मनगटात असावी. शबास. एकेरी पट काढून कब्जा घेतलेला आहे इकडं महेंद्र गायकवाडनं. हाताची नवदर काढण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे महेंद्रला.
पापण्या तेवढ्या मिटू नका, पलीकडनं शूटिंग करणारे अलीकडल्या बाजूला येऊन थांबा. शबास. महेंद्र आणि धर्मेंद्र बोला. शबास, चालू राहू द्या, चालू राहू द्या. महेंद्र आणि धर्मेंद्र.
कुस त्याची भोवई फाटली महेंद्र.
ओके, चला, कुस्ती तरी होणारच आहे, निकाल कुस्तीचा लागणारच आहे, काहीही घडू शकत, कारण ही कुस्तीच तेवढी खट आहे. शबास. हाताची नौंदर पलीकडनं काढलेली आहे रमेश पहलवान, आणि हाताची नौंदर काढलेली आहे महेंद्रानं, सुटलेला आहे. करा की टाळ्या. सव्वाशे किलोचा घोटना मानेवरती बसलाय. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे, इड्या गबाळाचे ते काम नव्हे. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हाची कळे, त्याच्या वंशाला जावं लागते तेव्हा कळत असते. पायाचा घुटना मानेवरती टेकवला महेंद्रानं, पुन्हा एकदा हाताचा घुटना मानेवरती टेकवून मानेतला कस काढायचं काम चालू केलं होतं. माती टाकत राहा. शबास. कुस्ती चालू झालेली इकडं. हजार कुस्ती शौकीनांचं लक्ष तुमच्यावरती लागलेलं आहे आणि पैलवानाचं लक्षावरती लक्ष लागलेलं आहे. कोणीतरी याच मातीमधून येणाऱ्या भविष्य काळामध्ये Maharashtra Kesari, हिंद केसरी होणार आहे, कोणीतरी ऑलिम्पिकला जाणार आहे.
या कुस्तीसाठी साहेबराव जनकर आणि नवनाथ एखंडे करून पाचशे पाचशे चितपट झाली तर.
शबास. चला कुस्ती करा. संतोष कुंडलिक सदगीर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस. शांताराम खंडू सदगीर यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. पायाचा घुटना मानेवरती टेकवतोय. ओ, जोपर्यंत पैलवानाच्या मानेमध्ये, हत्तीच्या सोंडेमध्ये आणि नागाच्या फण्यामध्ये दम आहे तोपर्यंत त्याचा पराभव कोणी करत नसतोय. संतो कुशाबा सदगीर माजी सरपंच यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. उगाच माणसं म्हणत नाही, माझ्या समोर ताट मानेने चालायचं नाही, मान वाकून चालायचं. मान झुकवणे म्हणजे पराभव मान्य करणं असतंय. असा मानेतला कस काढायचं काम चालू केलेलं आहे. इकडे समोर पोतेवर बसलेले काका खाली आहे की जरा दिसत नाही मला, मी बारीक उंचीच आहे.
आणि आता आता इथं कमीत कमी पाच ते आठ ते दहा हजार लोक मैदान इथं बघतायत. कोंभाळण्याचं मैदान आंतरराष्ट्रीय स्तरावरती पोहोचलेलं आहे. शबास महेंद्र,
संतोष कोंडलिक यांच्याकडून या कुस्तीसाठी चितपट झाली तर पाचशे रुपये.
शबास. आजूबाजूला कुठं बघितलं तर पाण्याचा थेंब गाय गाय दिसत नाही. काय झाडं असते आणि बाबळी तेवढ्याच हिरव्या आहेत. मगाशी काका सांगत होते, अनेक मैदानाला सांगत असतोय, दोनशे घराची व गाव आहे फक्त, पण गावाचं नाव जगाच्या नकाशावरती आहे. शबास. ए खाली बसा पलीकडच्या बाजूची. शबास महेंद्र, खाली बसा. शबास. महेंद्र गायकवाड आणि धर्मेंद्र कोहली. उगाच सोन्याची गदा नाहीये. आज महाराष्ट्रामध्ये नाही, देशात कुणाबरोबरही कुस्ती लावा, महेंद्र गायकवाड नाही म्हणतच नाही. बाकीची म्हणतात नको. हो चलो चलो बीच हो, नका नका बोलू, थांबा. एक खाली बसा की दोन मिनिटं. निक्यातलं सिनियर नॅशनलला बेंगलोरलाही पदक मिळवलं. त्याच्या अगोदर जेवढ्या राष्ट्रीय स्पर्धा झाल्या त्या प्रत्येक स्पर्धेमध्ये महाराष्ट्रासाठी पदक खेचून आणणारा सदगीर पैलवान धर्मेंद्र कोहली पंजाबच्या कोहली आखाड्याचा आहे. अमृतसरला कोहली आखाडा आहे, फार फेमस आहे. तुम्ही युट्यूबला सर्च केलं की तुम्हाला लक्षात येईल. तिथला हा धर्मेंद्र कोहली आणि काटा कुस्ती करण्यासाठी तोही भारतभर प्रसिद्ध आहे. जस्सा बरोबर कुस्ती झाली, प्रितपाल बरोबर कुस्ती झाली, त्याच्यानंतर आपला मच्छी गौरव मच्छीवाला बरोबर कुस्ती झाली, मोनू बरोबर कुस्ती झाली, सिकंदर शेख बरोबर त्या पोराची कुस्ती झाली, उमेश मथुरा बरोबर कुस्ती झाली. अशी कितीतरी उत्तर भारतातली मोठ्या पैलवानांची नावं सांगतोय. त्या सगळ्यांबरोबर काटा कुस्त्या करणारा हा धर्मेंद्र कोहली. आणि मैदानला बऱ्याच जणांना असते की चड्डी धरून कुस्ती नसावी, पण मैदानमध्ये कुस्ती करायची असेल तर सगळे दोन्ही पैलवान ताकदीने सारखेच असतात. वजनानं उंचीनं थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. आणि चड्डी धरून कुस्ती केल्यानंतर प्रत्येकाच्या शीटमध्ये किती ताकद आहे हेही कळत असते.
पोलीस भरती गुरु गुरु हरडे सर यांच्याकडून तीनशे रुपये या कुस्तीसाठी.
बाळासाहेबजी साबळे कोंभाळणे यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे कुस्ती कॉमेंट्रीसाठी. धन्यवाद जी साबळे साहेब.
शबास, महेंद्र आक्रमक होतोय. ओ काय सिच्युएशन आली. संतो कुशाबा सदगीर माजी उपसरपंच कोंभाळणे यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बाळासाहेबजी साबळे कोंभाळणे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि साबळे परिवाराने या मैदानासाठी जागा उपलब्ध करून दिली. एकदा साबळे परिवारासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मंडळी. लोक दुसऱ्याच्या जागाला जागा देत नाही, म्हणतात मंडप दुसरीकडे घाल, परंतु गावाचं कार्य आहे, काशाई मातेचं कार्य आहे, ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे. पाणी सौजन्य कैलासवासी बहु लक्ष्मण सदगीर यांच्या स्मरणार्थ सखाराम भैरू सदगीर, भोजन सौजन्य नवीनजी सिंदोडिया सरांकडून या ठिकाणी सर्व पैलवानांसाठी केलेलं आहे. त्याप्रमाणे ट्रॅक्टर सौजन्य शंकर सदगीर, दत्तू सदगीर, रोशन सूर्यवंशी, पोपट सदगीर आणि गणपत सदगीर यांनी दिलेलं आहे. आपले मनापासून धन्यवाद आहे. प्रत्येकानं आपापलं योगदान दिलेलं आहे. कुणी तनान, कुणी मनान, कुणी धनान, कुणी कायेन, कुणी वाचेन, प्रत्येकानं आपलं योगदान दिलेलं आहे. शबास, सुटून निघण्याच्या तयारी शरद पलम फिरते राहा. शबास शबास शबास, करा की टाळ्या, करा की टाळ्या, करा की टाळ्या, टाळ्या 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 टाळ्या. किती करंट असेल, किती पॉवर असेल.
sharad pawar वास्तवासाठी संतोष कोंडलिक यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस आले.
वा, sharad pawar, मूर्ती लहान पण कीर्ती महान. स्वर्गीय रुस्तमेंद्र हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पटशिष्य. चलो धर्मेंद्र बीच में चले पहलवान जी. खट आणि काटा कुस्ती. गेल्या वर्षी सुद्धा आपण हर्षवर्धन भाऊ पृथ्वीराज पाटील विरुद्ध विकी विकी चहर अशी कुस्ती याच मैदानात घेतली होती. आंतरराष्ट्रीय दर्जाची दोन्ही पोरं गेल्या वर्षी पण या मैदानात लढून गेली. शबास. दत्ताभाऊ भीमाजी सदगीर शमशेर बोत यांच्याकडून sharad pawar पैलवान यांच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. शबास. आणि इकडं आक्रमक होतोय महेंद्र गायकवाड. ओ ए पोरा फिरता की जरा. शबास. पापण्या तेवढ्या मिटू नका. ओ शबास. आणि महेंद्र गायकवाड विजय झाला. काशाई धन्यवाद. तमाम कुस्ती शौकीन पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी आणि ग्रामस्थांचं मी कुस्ती निवेदक पैलवान हंगेश्वर रायगुडे मनापासून सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो. कोणावर काही बोलण्याच्या ओघामध्ये गेला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या सेवेला विश्राम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.